सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, <clears throat> मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत, त्यांच्याही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. अनेक लोक अडीअडचणीमध्ये आहेत, त्याच्यामुळं तत्त्वज्ञानामध्ये जे काय तुम्हाला मला ज्ञान द्यायचं आहे <clears throat> त्या पद्धतीने मी द्यायचा प्रयत्न करेल. असो, बघा, पुढचा प्रश्न असा आहे, एका महिलेचा प्रश्न आहे. त्या महिलेने असं विचारलेलं आहे, महाराज माझ्या हातून गर्भपात झाला आहे, त्यासाठी उपाय काय आहे, त्याला कोणता मंत्र जप करावा लागेल, मला त्याचा खूप पश्चाताप होत आहे. बघा, प्रत्येक माणूस ज्यावेळेस जन्माला येतो आणि जसा जसा मोठा होतो त्याच्या हातातनं अनेक काय चुक्या होत राहतात. 12 वर्षापर्यंत मुलाला चुकी माफ असते, त्याच्यापुढे ज्यावेळेस ते मूल किंवा एखादा व्यक्ती चुकायला लागला तर आपल्या शास्त्रानुसार त्याला दंड मिळतो, असं काय आपल्या ग्रंथपुराणामध्ये सांगितलेलं आहे आणि ते सत्य पण आहे. कारण की ठीक आहे, तुमच्या हातातनं गर्भपात झाला, न कळत झाला असेल या चुकून झाला असेल, या काही लोकांना बाबा ते नकोशीही वाटतं, त्याच्यामुळं माणूस काय बोलतो, बाबा हम एक हमारा एक, त्या पद्धतीने माणूस काय करतो, चुकून अशा घटना घडतात. पण जर तुम्हाला पश्चाताप होत असेल तर त्याच्यासाठी माफी पण आहे. म्हणजे मंत्र नाम घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. पण याच्यातनं जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल, जर मनोभावे तुमची मनापासून तळमळ आहे, तुम्हाला पश्चाताप होत असेल, तुमच्या मनामध्ये दुःख असेल, तर 100% ज्या ठिकाणी श्राप भेटतो त्या ठिकाणी उशाप पण असतो. म्हणून चिंता करू नका. तर तुम्ही गुरुचरित्र किमान एक पारायण गुरुचरित्राचं केलं आणि ते पुण्य जे गर्भधारण झालेलं आहे होतं आणि ते तुम्ही त्याचं पतन केलं, त्याला जर ते पुण्य दिलं पारायणाचं, तर ती चुकी तुम्हाला तुमची माफ होते. किंवा तुम्ही भागवत वाचा, एखादं भागवताचं जर पारायण केलं आणि तिथं त्या ईश्वराला जर तुम्ही माफी मागितली, तुमच्याकडनं चुकी झाली आहे, तर 100% ती चूक माफ होते. म्हणून घाबरू नका. आलं लक्षामध्ये? पण परत परत ही चुकी होता कामा नये. बघा, ज्यावेळेस गर्भ ज्यावेळी आपल्याकडनं गर्भधारण होतो आणि त्याचं पतन करतात अनेक लोक आणि गर्भपात होतो, तर त्याला ब्रह्महत्येचं पाप मानलं गेलेलं आहे. एका असं काय आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेल्या घटना आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, काय हरकत नाही, त्याच्यासाठी उपाय पण आहे. पण परत परत जर अशी चुकी घडली तर त्याला माफी नाही, कारण त्यावेळेस मग आपण मुद्दामून करतो. तर त्याच्यासाठी तुम्ही भागवताचं पारायण किंवा गुरुचरित्र पारायण करा, हे 100% तुम्हाला याची माफी मिळून जाईल. चिंता करू नका, परत अशी चुकी करू नका. असो, आता दुसरा प्रश्न असा आहे, महाराज नमस्कार, माझा एक प्रश्न आहे की मला घर देण्याच्या उद्देशाने माझ्या बहिणीने व तिच्या पतीने खूप फसवणूक केली आहे. माझे पैसे अडकले आहेत, आता पैसे पण देत नाहीत आणि घरही नाही. उपाय सांगा दुसरं घर घेण्यासाठी. बघा, आता आपण हा एक महिलेचाच प्रश्न आहे. ह्या जगामध्ये कधी डोळे झाकून व्यवहार करू नये. व्यवहार केला तर डोळे उघडे ठेवूनच करावेत. याला अध्यात्म मार्गामध्ये कुठलाही उपाय नाही आहे. आलं लक्षामध्ये? कारण हे कलियुग असं म्हटलं गेलेलं आहे. कसं आहे, आता बहीण असो भाऊ असो, ह्या जगामध्ये पैसा इतका वाईट आहे ना, तर त्या पैशामुळे अनेक नाती खराब होतात, वादविवाद व्हायला लागतात, तिरस्कार निर्माण व्हायला लागतात, मत्सर निर्माण व्हायला लागतात, द्वेष निर्माण व्हायला लागतात आणि माणूस तोंड लपवायला लागतो. कारण की तुम्ही विश्वासाने बहीण आहे या तिचे मिस्टर आहेत, त्या विश्वासाने माझी बहीण माझा कधी घात करणार नाही या दृष्टिकोनाने तुम्ही पैसे दिले आणि तुमच्या स्वतःचं घर होईल असं तुम्हाला वाटत होतं, पण ते स्वप्नच राहिलं. बघा, पण ते सुटतील का याच्यातनं? नाही, कधीच सुटणार नाही. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, दुखिया को मत सताइए, दुखिया देगा रोए, दुखिया का मुखिया सुने तो तुम्हारी गती क्या होए. हे आपल्या संतांनी सांगितलेल्या हे जे काय श्लोक आहे ते तुमच्यासमोर मांडलं. म्हणून चिंता करू नका. तुमच्या मनामध्ये दुःख आहे आणि ज्यांनी तुम्हाला फसवलं आहे तो तर शिक्षेस पात्र होणारच आहे. कारण की देव कधी डोळे झाकून बसलेला नसतो, प्रत्येक गोष्ट पाहत असतो. पण देवाने तुम्हाला मला स्वतंत्र दिले जगण्याचं, मग ते कसं जगायचं तुमच्या हातात आहे. कोणावर किती विश्वास ठेवायचा हे तुमच्या हातात आहे. म्हणून काही लोक देवाला पण नाव ठेवतात, देवा तू असं का केलं रे बाबा, आम्ही फसले. देव कधीही कोणाला फसवत नसतो, कारण की कुठेतरी आम्ही इतरांवर विश्वास ठेवतो, त्याच्यामुळं आम्ही फसत असतो. आलं लक्षामध्ये? याच काही गोष्टी असतात.
आता ज्यांनी तुम्हाला फसवलं तो तोंडही दाखवत नसेल तुम्हाला आणि त्याला व्यवहारच करायचा नाही आहे, कारण तो पैसे घेऊन त्याची कोथळी भरलेली आहे. पण लक्षात ठेवा, अशा लोकांना नरकाची वाट मिळते आणि वनवन भटकावं लागतं. आज ते सुखी आहेत, येणारा दिवस खूप दुःखाचा आहे. कारण की अनेक जन्मांची पापं आणि ह्या जन्मांची पापं ही एकत्र झाली ना तर माणसाचा विनाश होतो, एवढं लक्षात ठेवायचं. ते अनेक जन्माचं पुण्य म्हणून तो जगतोय, पण ज्यावेळेस कर्म एवढी परिपक्व असतात ना, कर्माचा सिद्धांत आहे, वेळ आली ना तो कधीच सुटणार नाही याच्यातनं. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहाल, कारण की त्याला कुठला साधू संत देव ह्या अशा लोकांना शिक्षा नाही करत, त्यांचीच कर्म त्यांना मारतात, त्यांचीच कर्म त्यांना खाली आपटतात आणि मग त्यांना ते कर्माचे फळं भोगावे लागतात. आणि जसा तुम्हाला त्रास झाला तसंच त्यांना तो त्रास होणार. येते लक्षामध्ये? कधी पण लक्षात ठेवा, सत्याचा जय होतो. पण तुम्ही आवाज उचलायला पाहिजे. तुम्ही विचार करत असाल आमची नाती आहेत, माझी बहीण आहे, माझा बहिणीचा नवरा आहे, मग आम्ही कसं काय बोलू त्यांना, मग आम्ही कशी केस करू, मग पोलीस स्टेशनला कसं जावं, आमचं नातं खराब होईल. अहो तुम्ही कष्टाने कमावलेले पैसे, तुमच्या घामातनं जे कमावलेला पैसा आहे, रक्ताचं पाणी करून एक एक रुपया साठवलेला पैसा आहे, तो साठलेला पैसा तुम्ही अशा बोलतात ना लबाड माणसांना तुम्ही दिला, जे लुटारू असतात, जे इतरांना फसवतात, मग त्यांची आणखी डेअरिंग वाढते. मग त्यांना माहिती आहे काहीच करू शकत नाही, मग ते आणखी लोकांना फसवायला लागतात. त्याच्यासाठी तुम्ही कायद्याचा आधार घ्या. प्रत्येक गोष्ट अध्यात्मातनीच होईल असं नाही, त्यासाठी कायद्याचा आधार घ्या. तुमच्याकडे काहीतरी प्रूफ असेल, काहीतरी लिखापडी असेल, ते समोर मांडा, कोर्टात जाऊन केस लावा आणि जे होईल ते पुढे Shri Swami Samarth. येते लक्षामध्ये? आणि आता जे तुम्ही जसं केलं, एक एक रुपया साठवून पैसे दिलेले आहेत घर घेण्यासाठी, तसंच परत प्रयत्न करा, त्याच पद्धतीने दुसरीकडे कुठेतरी घर घ्यायचा प्रयत्न करा. प्रयत्नात ते परमेश्वर असतो, हार मानू नका. जीवन खूप सुंदर आहे, 10 दिशा आहेत, एक दिशा बंद झाली पण 9 दिशा चालू आहेत. ईश्वर जर तुमची भक्ती असेल तुमच्या इष्टदेवतावरती तो तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवेल आणि त्या पद्धतीने कष्टाने तुम्ही तुमचे पैसे कमवा आणि परत घर घ्यायचा प्रयत्न करा. म्हणून हार मानू नका, आत्मबल मजबूत ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. बघा स्वामी महाराज तुम्हाला आज ना उद्या योग्य मार्ग दाखवतील घर घेण्याचं. पण इष्ट देवताची भक्ती तुमची प्रबळ पाहिजे. ज्यांनी फसवलं त्याला तर शिक्षा अटळ आहे. त्याला वाटलं मी याच्यातनं बाहेर निघालो. बघा तुमच्या आमचे डोळे झाकलेले आहेत, पण तो ईश्वर पाहतोय.
म्हणून हे सुटणार नाही कधी. तुम्ही पाहताय अनेक लोक किती याची टोपी त्याला, त्याची टोपी ते ह्याला, अशी काही कर्म करतात, पण त्यांना वाटतं आम्ही सुटलो, पण त्यांना शिक्षा होतेच ना, आजमध्ये पकडलेच जातात. तसंच ह्यांना पण ती शिक्षा होणार, त्याची चिंता करू नका. हे मी नाही सांगत, आपले ग्रंथपुराण हे सांगतात, आपली भगवद्गीता पण सांगते. म्हणून तुम्ही तुमच्या इष्टदेवतावर विश्वास ठेवा. तुम्हाला ज्यावेळेस वाटेल गुरुचरित्र त्याचे 7 पारायण करा, त्याच्यात नियम दिलेले आहेत, तर ग्रंथ आणा, त्या नियम एक दुसऱ्या तिसऱ्या पानावर नियम आहेत, ते नियम वाचा, कसं पारायण करतात त्या पद्धतीने ते पारायण करा, तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करा आणि त्या पद्धतीने तुम्ही दत्त महाराजांना, स्वामी समर्थांना प्रार्थना करा, ते चक्र आपोआप फिरलं जाईल. आणि प्रयत्न करायचं तुमचं काम आहे, अनुभव द्यायचा ईश्वराचं काम असतं. बघा, तुम्ही आम्ही देवभोळे आहोत, तुमचं आमचं जे चालते ईश्वराच्याच कृपेने, कारण तुम्ही आम्ही ईश्वराचे दास आहोत. कारण ह्या जगामध्ये श्रद्धेला पण खूप महत्त्व आहे, अंधश्रद्धेला नाही. अंधश्रद्धेला अनेक बाबा बुवा फसवतात, पण आपल्याला स्वामी महाराजांची भक्ती करायची, त्यांच्या विश्वास ठेवायचा आहे आणि तेच आपल्याला योग्य जगण्याची दिशा दाखवतील. म्हणून घाबरू नका, सगळं छान होईल तुमचं. आलं लक्षामध्ये? आणि त्यांना कधीच सुटका मिळणार नाही. तुम्ही चिंता करू नका, तुमच्या डोळ्यासमोरच ते दिसेल. आलं लक्षामध्ये? कारण त्यांची कर्मच त्यांना खाली पाडत राहतात आणि त्यांची कर्मच त्यांना शिक्षा देत राहतात. असो, पुढचा प्रश्न. महाराज, माझा प्रश्न असा आहे की, पुढचा प्रश्न आहे, महाराज माझी भाची 16 वर्षाची आहे, तिला एक महिन्यापूर्वी एक ठिकाणी जागरण गोंधळ कार्यक्रमामध्ये नेलं होतं. तिला खूप त्रास झाला. वाजत असताना तिच्या अंगात आले आणि म्हणतात की तिच्या अंगात वारे आहे, काही समजत नाही असं काय झालं तिचं, हातपाय वाकडे झाले व होत आहेत. आमच्याकडे कोणाच्या अंगात वारे नाही, काय समजायचं सांगा महाराज. बोलताना काय चूकभूल झाली असेल तर माफ करा. बघा, तुम्ही बोललात ते बरोबर बोललात, काही चुकीचं नाही याच्यामध्ये, कारण की सर्वसामान्य माणूस याच्यात खूप फसत चाललेला आहे. हे जागरण गोंधळ ठीक आहे, या गोष्टी करायलाच पाहिजे आपल्या हिंदू सनातन धर्मानुसार, आपल्या संस्कृतीनुसार. जागरण गोंधळ हे करणं खूप गरजेचंच आहे, कारण ही आपली परंपरा आहे आणि होणंच आहे, प्रत्येकाच्या घरी करायलाच पाहिजे गोंधळ जागरण. घरात सुख शांती मानसिक आत्मिक समाधान लाभण्यासाठी हे करतातच. आता काही लोकांच्या अंगात वारी येतात ते त्यांनाच माहिती, ते खरे आहेत का खोटे आहेत. आता तुम्ही बोलता आमच्या अंगात तर वारा नाही, मग कसं काय हे आलं, आणि तुमचा पण याच्यावर विश्वास नाही आहे. बघा, काही वारे सत्य पण असतात, काही थोडतांड पण असतात.
कारण मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं, एका बाईच्या अंगात वारं येत होतं, 4-5 जण वाजवत होते आणि ती अचानकच घुमायला लागली आणि तिच्या कमरेतनं कोणतरी बटवा काढला पैशाचा. अचानकच बटवा काढल्या काढल्या बाईचं वारच गेलं निघून आणि सगळी लोकं हसायला लागले. तो व्हिडिओ पण तुम्ही पाहाल, तुम्हाला ते व्हायरल झालेला व्हिडिओ तो तुम्हाला दिसेल. मला सांगा, मग ही वारी सत्य आहेत का सत्य आहेत का खोटी आहेत? मला सांगा, खोटी आहेत का नाही? म्हणून मी सांगतो, प्रत्येक वार खरंच असेल असं नाही आहे. कुठेतरी ढोंग करायचं, मला कोणतरी मानावं, माझ्या कोणतरी पाया पडावं, अशी लोकं नाटकं करतात. आणि ज्याच्या अंगात सत्य वार आहे मग त्यांना लोकं मानत नाहीत, मग सगळ्या वाऱ्यांना खोटे समजायला लागतात लोकं. म्हणजे अशा काय घटना घडतात जीवनामध्ये. बघा, आता जी काय तुमची भाची, तिला जो त्रास झाला, एकतर ज्यावेळेस ते संबळ वाजतं त्याच्यात इतकी ताकद असते, ज्यावेळेस ते गायन करतात त्याच्यामध्ये एवढं सामर्थ्य असतं त्या शब्दांमध्ये, तर माणसाच्या अंगावरती शहारे येतात. काय येतात? एक विज्ञान घ्या, विज्ञान पद्धतीने समजून घ्या. एक भाव अवस्था निर्माण होते. ज्यावेळेस आपण आरतीमध्ये उभं राहतो, घंटानाद होतो, ढोल वाजायला लागतो, मग असं वाटतं अंगात संचार आल्यासारखं वाटतं आणि माणूस स्तब्ध होतो, एकाग्रता होते त्याची आणि ती भाव अवस्था होते, म्हणजे त्याला देवावस्था असं म्हटलं गेलेलं आहे. तो त्याच्यात एक मग्न होतो आणि अचानकच तो अंगावर काटा येतो आणि ज्यावेळेस जोरात ती तीव्रता आपल्या शरीरामध्ये येते, आपणच ती वडून आणतो. कारण हे बघा, हे 10 इंद्रियांनी शरीर घडलेलं आहे, षड्रिपुंनी आहे शरीर घडलेलं आहे. आलं लक्षामध्ये? तर त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट तुम्हाला साथ देईल तुमच्या शरीरातली असं पण नाही. कुठंतरी त्या मुलीला तिच्या बुद्धीवर ताण आला असेल आणि कुठंतरी तिच्या डोक्यावरती तो प्रभाव पडला असेल आणि अचानकच तो शरीरावर प्रभाव पडला असेल आणि मग तिच्या हातपाय वाकडे व्हायला लागले आणि अचानकच तिला तो थरकाप उडाला असेल, असं पण असू शकता. कारण अनेक बाबा फसवणारे आहेत, काही सांगणारे लोक आहेत, तिच्या अंगात वार आहे, तिच्या अंगात देवी आहे, असं काही नाही बरं का. हा भ्रम पहिल्या डोक्यातनं काढा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर माझ्या चॅनलवरती तिथे ॲड्रेस दिलेला आहे, ते पहा. सकाळी 10 वाजता गुरुवारच्या दिवशी मार्गदर्शन होतं, मग काय खरं खोटं ते समजलं जाईल. आलं लक्षामध्ये? कारण की मी अंधश्रद्धेला मुठभर पण माती देत नाही. या आपल्या दरबारात श्रद्धेची भावना आहे आणि तीच लोकांना मी दाखवत राहतो. आलं लक्षामध्ये? आणि त्याच्यामुळं मग कसं अंधश्रद्धा वाढत जाते आणि लोक आणखी त्याच्यात गुंतत राहतात आणि मग तिथं गुंतल्यावरती लोकांना नक्कीच समजत नाही बाबा देव आहे का नाही आहे. मग अशा लोकांमुळे आपल्या सनातन धर्माला अनेक लोक नावं ठेवतात.
अनेक लोक आपल्या देवांना नावं ठेवतात, अनेक लोक आपल्या साधू संतांना नावं ठेवतात. हे अशा काही विचित्र माणसांमुळे, जे मानसिक रोगी आहेत त्यांच्यामुळे. आलं लक्षामध्ये? म्हणून लक्षात ठेवा, हे वारंबिरं नसणार हे 100%. त्या मुलीच्या डोक्यावरती काहीतरी प्रभाव झाला, कुठेतरी एखाद्या डोक्याच्या नसाला प्रॉब्लेम झाला आणि तिच्या शरीरातले हातपाय वाकडे व्हायला लागले. म्हणून हजार ठिकाणी फिरू नका, तिला व्यवस्थित डॉक्टर दाखवा, बघा ती बरी होईल. येत्या लक्षामध्ये? चांगला डॉक्टर, MD doctor, त्याच्यावरतीच डॉक्टर दाखवा, वेगळा डॉक्टर कुठलाच दाखवू नका. प्रत्येक वर्मावर डॉक्टर असतो, त्याच्याकडे जा तुम्ही. अंधश्रद्धेला मुठभर पण माती देऊ नका, नाहीतर त्या मुलीला आणखी त्रास होईल. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर मी मगाशी सांगितलंच त्या पद्धतीने तुम्ही मठामध्ये या, तुम्हाला योग्य मार्ग दिसेल. आलं लक्षामध्ये? असो, आता पुढचा प्रश्न असा आहे. आता हा जो लास्टचा प्रश्न मी घेणार आहे तो व्यवस्थित ऐकायचा आहे, बाकीचे प्रश्न आपण उद्या घेऊया. महाराज, माझा एक प्रश्न आहे, मुलांसाठी आईने सेवा केली तर चालेल का? भावासाठी बहिणीसाठी सेवा केली तर चालेल का? नवनाथ पारायण. बघा, ठीक आहे, मुलासाठी केली तर काय हरकत नाही, त्याला मातृत्व असं म्हटलं गेलेलं आहे, ती आई आहे, तर आईलाच तिच्या मुलांची काळजी असते. कारण की ज्यावेळेस पहिला गुरु जो असतो ते आईच असते आणि आईच पहिली मुलांना मार्ग दाखवते. म्हणून आईने मुलांसाठी ईश्वराची सेवा किंवा नवनाथ पारायण केलं तर ते चाललं जातं, पण भावासाठी बहिणीसाठी करून काहीच उपयोग नाही तुमचा. जर त्यांना वाचता येत असेल, त्यांना विवेक चांगला आहे, त्यांचे हातपाय चांगले आहेत, शरीरयष्टी त्यांची चांगली आहे, कामधंदे करतायत, सगळ्या काय गोष्टी ते करतायत, कर्म सगळे व्यवस्थित करतायत, मग त्यांच्यासाठी तुम्ही पारायण केलं ते व्यर्थ जाणार आहे, हे 100%. आणि ईश्वर अशांकडे लक्ष पण देत नाही. समजा ते आंधळे आहेत, बहिरे आहेत, मुके आहेत, मतिहीन आहेत, बुद्धिहीन आहेत, त्यांना समजतच नाही आहे काही, मग ठीक आहे, त्यांच्यासाठी सेवा केली तर चालून जाईल. पण जर सगळ्या गोष्टी त्यांना कळत असेल आणि त्यांना ईश्वरच समजत नसेल, नास्तिकासारखे वागत असेल, मग त्यांच्यासाठी सेवा करून काहीच उपयोग होणार नाही, ती सेवा व्यर्थ जाणार तुमची, उगाच तुम्हाला पण त्रास आणि त्यांना पण त्रास. मग तुम्हाला असं वाटेल नको अरे मी सेवा करून व्यर्थ गेले, कारण ईश्वर अशांकडे लक्ष देत नसतो. कारण प्रत्येकाला पैसे कमवायची अक्कल असते, प्रत्येकाला आपला प्रपंच कसा करायचा हे कळतं, मग ईश्वराची सेवा करू नये हे का समजत नाही? सगळ्या तर गोष्टी कळतात, मग हे का समजत नाही? कारण की आमचा कुठेतरी देवावर विश्वास नाही, आम्हाला देवाला मानायचं नाही आहे, आम्हाला फक्त खायचं आहे, प्यायचं आहे, मजा करायची आहे, या विश्वाचा आनंद घ्यायचा आहे आणि 84 लक्ष भटकायचे आहेत आम्हाला. अशाही लोकांची काय अवस्था असते, आलं लक्षामध्ये?
म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबांनो नीट वागा, चांगलं वागा आणि व्यवस्थित राहा. मला जे प्रश्न येतात त्याचं मी उत्तर देतो, मी कोणाला उद्देशून बोलत नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही फक्त ऐका आणि ह्या ज्ञानाचा आनंद घ्या. काय घ्या तरच तुम्हाला कुठेतरी समजेल. म्हणजे अशा काय गोष्टी असतात तुमच्या मुलासाठी तुम्ही करा, काही नाही, ते सर्व छान होईल, सुंदर होईल. संकल्प करा, त्या संकल्पानुसार महाराजांना प्रार्थना करा. तिथं नियम दिलेले आहेत, ते नियम वाचा पहिले, पहिल्या दुसऱ्या पानावर आहेत, त्या नियमानुसार पारायण करा, बघा तुम्हाला त्याची प्रचिती येईल, चिंता करू नका. असो, आता आणखी एक प्रश्न घेतो. महाराज, स्वतःचा बिझनेस उभा करण्यासाठी काही उपाय सांगा, ही प्रार्थना आहे. बघा, बिझनेस करण्यासाठी पहिला अनुभव खूप महत्त्वाचा आहे. येते लक्षामध्ये? अनुभवाशिवाय बोलू नये. येते लक्षात? जोपर्यंत तुम्हाला वैयक्तिक अनुभव नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये हात घालणं चुकीचं आहे. कुठेतरी अशा ठिकाणी काम करा जो बिझनेस तुम्हाला आवडतोय, किमान अशा ठिकाणी एक वर्ष तरी किमान काम करा आणि त्याचं ज्ञान तुम्ही अवगत करा आणि मग तो बिझनेस टाका. त्यावेळेस तुम्हाला यश मिळालं जाईल, अन्यथा मिळालं जाणार नाही, त्याच्यात तुमचं नुकसानच होईल. आणि बिझनेस ज्यावेळेस उभा करता तुम्ही तर किमान 6 महिने वर्ष असंच निघून जातं. म्हणून घाई करू नका, थोडा त्रास होईल, होऊ द्या, पण सबुरीसे घ्या. बिझनेस आज ना उद्या तो चालतो आणि त्याला टाकण्यासाठी मी काय सांगितलं, बिझनेस उभा करण्यासाठी तुम्हाला पहिल्या ज्ञानाची गरज आहे. वैज्ञानिक जीवनाचा आधारही घ्या आणि अध्यात्म मार्गाचा पण आधार घ्या. ज्यावेळेस तुम्हाला दिशा मिळत नसेल तर कुठेतरी तुमच्या इष्टदेवतेची सेवा करा, त्याचं अखंड नाम ठेवा मुखामध्ये. मी बोलत नाही 24 तास होत आहे, पण ज्यावेळेस आठवेल त्यावेळेस त्याचं चिंतन करा, त्याला प्रार्थना करा, मनोभावे त्याला शरण जा. बघा, किमान 3 महिने जरी किमान तुम्ही त्या ईश्वराचं सकाळ संध्याकाळ 2-2 तास नाम घेतलं, त्याला भजले, एका जागेवर बसून त्याचं ध्यान केलं तर तुम्हाला योग्य दिशा 100% दाखवतो. तुम्हाला कुठला द्वार कुठला दरबार भटकायची गरज लागणार नाही. तर आपल्या ग्रंथपुराणामध्ये पण लिहिलेलं आहे. म्हणून साधू संगत खूप महत्त्वाचे, संतांचे शब्द ऐकणं हे खूप गरजेचं आहे. हे जोपर्यंत तुम्ही ऐकत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनावर बिंबवत नाही आणि सांगितल्या पद्धतीने कुठेतरी एका ठिकाणी काम करत नाही, तोपर्यंत तुम्हाला धंदा सुचणार नाही. नुसता धंदा काय करावा हे पण तुम्हाला समजणार नाही. आलं लक्षासाठी, त्याच्यासाठी तुम्हाला कष्ट करणे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तरच त्याचा तुम्हाला अनुभव येईल, अन्यथा येणार नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यासाठी स्वतःला प्रयत्न करायचा आहे आणि त्यावेळी ईश्वर अशाला कुठेतरी साथ देतो. बघा, कष्टाशी परमेश्वर असतो.
परमेश्वराला कष्ट करणारे लोक आवडतात, कारण देवाने तुम्हाला स्वतंत्र दिलेले जगण्याचं, स्वतःचा देह स्वतः दिलेला आहे, मोकळा श्वास दिलेला आहे, स्वतःची बुद्धी देवाने तुम्हाला दिलेली आहे. मग तिचा वापर तुम्हाला स्वतःला कसा करायचा आहे हे तुमच्या हातामध्ये आहे. येतं लक्षामध्ये? मग तो विवेक कसा जागृत करायचा हा तुमच्या हातामध्ये आहे. येते लक्षात? त्याच्यामुळं तुम्ही तुमचा प्रयत्न करत राहा, तुमचे डोळे उघडे ठेवून तो बिझनेस करा. डोळे झाकून कोणावर विश्वास ठेवून बिझनेस करू नये, अन्यथा तो माणूस कधीच वरती येत नाही, तो बिझनेसमध्ये लॉस होतो. येते लक्षामध्ये? त्यासाठी अभ्यास करा, कुठेतरी काम करा आणि मग प्रयत्न करा. नॉलेज घ्या पहिलं बाहेरचं सगळं, मग तुम्हाला समजेल बाबा मला याच्यातनं शिकायला मिळालं, आता मी बिझनेस टाकू शकतो. आणि तुमच्या इष्टदेवाची सेवा करा किंवा स्वामी समर्थांची सेवा करा. आलं लक्षामध्ये? तुमचा जो कुठला आवडता देव असेल, आलं लक्षामध्ये, त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. असे काय प्रश्न होते ते प्रश्न मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडले, तुम्हाला समजलेच असतील. आणि जे उत्तर मी दिले ते मनावर बिंबवा, त्याचं आत्मपरीक्षण करा आणि ते आचरणात उतरवा, ते महत्त्वाचं आहे खूप. आणि तुमच्या इष्टदेवताची मनोभावे सेवा करा, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ हे नाम, हे नामस्मरण करत राहा, तुमची उपासना करत राहा. तुम्हाला वाटेल त्यावेळेस गुरुचरित्र पारायण करा, 15 दिवसातनं, महिन्यातनं, 2 महिन्यातनं एकदा करा. नवनाथ भक्तिसार अशाच पद्धतीने पारायण करा, महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा करा, म्हणजे घरात सुख शांती, मानसिक आत्मिक समाधान राहतं. येते लक्षात? बाबा भगत फिरण्यापेक्षा स्वतः कष्ट करा, स्वतः सेवा करा. त्याच्यात नियम पण दिलेले आहेत. आलं लक्षात? मी तर सांगतोच आहे तुम्हाला, हे मी सांगतोय म्हणून नाही, पण तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे, त्या पद्धतीने सेवा करा. आलं लक्षामध्ये? तुमच्या कुळाची उपासना करा, कुठेतरी मल्हारी महात्म्याचं पारायण करा. जसं नवनाथ भक्तिसारमध्ये नियम आहेत त्याच पद्धतीने नियम पाळा. कुठे दुर्गा सप्तशतीचं पारायण करा, ज्या पद्धतीने नियम आहेत त्याच पद्धतीने पाळा. म्हणजे तुमच्या कुळाचं, कुळलक्ष्मीचं, ज्याच्या घरामध्ये कुळाचं अनुष्ठान आहे त्याच्या घरात कधीही कमी नसतं, त्याच्या घरात कायम सुखशांती असते. म्हणून कुळ खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी कुळाची उपासना करा, इष्टदेवतेची उपासना करा. जे ज्यांना मानवदेहात गुरु मानत असतील त्यांचं स्मरण करा, त्यांचं चिंतन करा. चिंता करण्यापेक्षा भगवंताचं चिंतन करा. सगळे मार्ग आपोआप मोकळे होतात. बघा, असं कधीच समजू नका जीवनामध्ये कायमस्वरूपी काळोख राहील, असं नाही आहे. आज काळोख आहे, उद्या प्रकाश होणारच आहे. म्हणून मनामध्ये भय आणू नका, निर्भय राहा, निशंक राहा. सदैव स्वामी समर्थ महाराज तुम्हाला साथ देतील. बघा, जे मी सांगितलं ते सगळ्यांनी मनावर बिंबवायचे, लक्षात ठेवायचं. आतापुरतं एवढंच. परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश आदेश.